आपने लिए क्या माला भाई? डब्बा निकालेगा आपका? निकाल लो ना फिर, लेके चल जाएंगे तो फिर अपन
भाई लोग भी बहुत जरूरी है ना.
नहीं नहीं, मेरे को मालूम नहीं ना आपने लिए कि नहीं लिए. निकाल लो माला आंटी आप. अब लेके जा रहे क्या घर को डब्बा? तो वो भी भर लो.
आज दिनांक 27 जून 2024 रोजी आदरणीय श्री राजेंद्र कुमार चौधरी, मुंबई यांच्या जन्मदिनानिमित्त निराधार निराश्रित असलेल्या बेघर मनोरुग्ण प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवा देण्यात येत आहे. त्याबद्दल आदरणीय राजेंद्र कुमार चौधरी, आमचे चोखानी काका यांचे जावई, यांना जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे बाबा. आदरणीय श्री राजेंद्र कुमार चौधरी, मुंबई यांचा आज जन्मदिवस आहे आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय आमचे आधारस्तंभ आधारवड आदरणीय शुभकरणजी चोखानी काका यांचे जावई आहेत आणि त्यांचा आज जन्मदिवस आहे. त्यांचा जन्मदिवस, जावयांचा जन्मदिवस हा अशा गरजूंना, ज्यांना खरी गरज आहे, ज्यांना अन्नाची गरज आहे, अशा बेघर बांधवांना सुंदर असा घरी स्वयंपाक करून त्या बेघर बांधवांना आपण या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. आदरणीय राजेंद्र कुमार चौधरी सरांना जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे बाबा. आज या ठिकाणी निराधार निराश्रित 160च्या वर बेघर बांधव आहेत. मित्रो, यांना ज्यांना कुणीही नाही, ज्यांना परिवार नाही, ज्यांना परिवाराने टाकलेलं आहे, जे मानसिक संतुलन हरवलेले लोक आहेत, ज्यांना कचऱ्यातून आपण आपल्या बेघर मनोरुग्ण निवारा केंद्रावर आणलं जातं, त्यांना त्यांची आंघोळ पाणी केलं जातं. आंघोळ पाणी करून त्यांना नीटनेटके कपडे नेसवले जाते आणि त्यांच्यावर उपचार करून, औषधोपचार करून त्यांना बरं करून त्यांच्या घरी सुखरूप पोहोचवण्याचं काम Nandadip Foundation करते. ज्यांचं ज्यांचं घर आहे, ज्यांना घरी स्वीकारतात, अशा निराधारांना या ठिकाणी Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र, समर्थवाडी नगरपालिका शाळा क्रमांक 19, यवतमाळ हे घरपोच नेऊन पोहोचून देते. आणि यामध्ये सर्वात मोलाचं उत्कृष्ट कार्य हे यवतमाळातील डॉक्टर लोक करत असतात. डॉक्टर, पत्रकार बांधव असे अनेक सामाजिक संघटनेशी आपल्या Nandadip Foundationशी जुळलेले. आज या ठिकाणी राजेंद्र कुमार चौधरी, मुंबई यांचा आज जन्मदिवस आहे आणि या जन्मदिनानिमित्त निराधार असलेल्या निराधार निराश्रित बेघर बांधवांना भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल आदरणीय राजेंद्र कुमार चौधरी यांना जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे बाबा. बस जमली का भाजी? आ सीमा, घे ना भाजी. चंदा.
जेवताना उलट्या करते.
आज यहाँ पर या ठिकाणी आदरणीय श्री राजेंद्र कुमार चौधरी यांचा आज जन्मदिवस आहे आणि या जन्मदिनानिमित्त चौधरी परिवार, चोखानी परिवार या ठिकाणी आलेला आहे. चोखानी संपूर्ण परिवार दर महिन्याला न चुकता 4 ते 5 वेळा भोजनदान करत असतं आणि आजसुद्धा चोखानी परिवार यांच्याकडून निराधारांना, निराश्रितांना, खऱ्या गरजूंना या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल चोखानी परिवारांचे शतशः आभार. आणि चौधरी आदरणीय राजेंद्र कुमार चौधरी यांचा आज जन्मदिवस आहे आणि या जन्मदिनानिमित्त या अशा खऱ्या गरजूंना या ठिकाणी थांब गं बाई सीमा, खऱ्या गरजूंना या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल आदरणीय राजेंद्र कुमार चौधरी मुंबई यांना जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे बाबा. उत्कृष्ट असा स्वादिष्ट चवदार स्वयंपाक त्यांनी या ठिकाणी आणलेला आहे आणि वाढण केले जात आहे. अंक्या पोळी काऊन घेतली अंकुश? चोरी करू आला का त्याची पोळी घेऊन आला? अरे पेंटर जेव्हा पोटभर. चलो चलो आगे चलो भाई चलो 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 फास्ट चलो. आदरणीय शुभकरणजी चोखानी काका या ठिकाणी आलेले आहेत आणि या ठिकाणी निराधार असलेल्या बेघर खऱ्या गरजूंना या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. आमचे मार्गदर्शक शुभकरणजी चोखानी काका यांचे जावई मुंबई येथे राहतात आणि मुंबई येथून या खऱ्या गरजूंना मदत व्हावी, आमचे निराधार बेघर बांधव उपाशी राहू नये या हेतूने चोखानी परिवार दर महिन्याला भोजन सेवा देत असतात आणि आजसुद्धा या ठिकाणी चोखानी परिवार यांच्याकडून भोजन सेवा दिली जात आहे. आदरणीय श्री राजेंद्र कुमार चौधरी मुंबई यांचा आज जन्मदिवस आहे आणि त्यांचा जन्मदिवस उत्साहात अशा खऱ्या गरजूंना भोजन सेवा देऊन साजरा व्हावा की ज्यांना खरी अन्नाची गरज आहे, अशा निराधार असलेल्या गरजू खऱ्या बेघर बांधवांना जी सेवा मोफत सेवा केली जाते आणि ज्यांना निराधारांना आधार दिला जाते, ज्यांना परिवार नाही आणि त्यांना या ठिकाणी निवारा देऊन त्यांचा उपचार करून त्यांना भोजन दिले जाते. आणि आज राजेंद्र कुमार चौधरी यांचा जन्मदिवस आहे आणि त्या जन्मदिनानिमित्त या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल राजेंद्र कुमार चौधरी सरांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा.